आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
रत्नागिरी तालुक्यातील गणपतीपुळे तीर्थक्षेत्रापासून सुमारे एक किलोमीटरच्या अंतरावर भंडारपुळे समुद्रकिनारी एक भला मोठा मासा दिसून आला असून सदरचा मासा हा कुजलेल्या अवस्थेत असल्याचं दिसून येत आहे. गणपतीपुळे येथील कोकण चोवीस तास न्यूज चॅनलचे वार्ताहर संदीप खानविलकर यांनी दिलेल्या वृत्तानुसार गणपतीपुळे भंडारपुळे येथील समुद्रकिनारी भला मोठा मासा मृत्यू अवस्थेत दिसून आला असल्याची खबर काही पर्यटकांनी मालगुंड पोलिसांना दिली. त्यांनी ही खबर वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळवली आणि त्यांनी येऊन पाहणी केली. मृत्यू अवस्थेत असलेल्या त्या भल्या मोठ्या माशाला समुद्रकिनारी खड्डा काढून गाडून टाकले असल्याचं सांगण्यात आलंय.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.